तो आहे कुठून, तर आपण निघतोय कुठून, तर तर गुड मॉर्निंग, नमस्कार गावावरून. कसे सगळे, एकदम मजेत ना? आफ्टर लॉंग टाईम, खूप टायमानंतर तुम्हाला आम्ही भेटतोय. आणि आज आपला प्लॅन आहे लोणावळा जायचा. पाऊस संपायला आलाय, कालच विसर्जन झालेलं आहे गणपती बाप्पाचं आणि आपण चाललो आज लोणावळाला. लोणावळा आपण चालतोय विलावाला, विलावर. विला आपण बुक केलेला आहे आणि या प्लॅनमध्ये आहे माझी म्हणजे माझी संपूर्ण फॅमिली. मम्मी कुठे गेली? यमे
हा हा हा.
मम्मी आहे, पप्पा, लारण्या, निलिशा आणि हा त्रयान आणि मी. आणि अजून दोन गाड्या आहे, त्याच्यामध्ये आहे जिजू, ताई, क्रिशू आणि प्रियंका, गौरव, प्रीती आणि मन आणि पर्ल, हे सगळे एक गाडीमध्ये असणार. म्हणजे अशी तीन गाड्या निघतात. ते आपण लोणावळा विलावर जातो. विला बुक केलेला आहे तिकडे, तुम्हाला तिकडे पण दाखवीन विला काय आहे, कसा आहे, कितीला आपण घेतला, सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि चला आपण निघूया आता, कारण की पहिलाच आपल्याला लेट झालेला आहे. सगळ्यात आपण पार्टी आहे आणि ते लोक पेट्रोल पंपवर थांबले ॲज युजल. पेट्रोल गाडीमध्ये भर पेट्रोल भरायचं आहे, माझं पण भरायचं आहे. चला मग रस्ता दाखवूया आपण तुम्हाला. तर पे पोचलो आपण इकडे आता पेट्रोल पंपवर. पेट्रोल पंपवर आहे क्रिशू, जिजू पोचले आहेत, ताई पोचली आहे. हा इकडे Krishu. Where you going? Hello, excuse me. Oh hello, where you going? चला मग ते लोक इकडे पेट्रोल भरतात. त्यांची गाडी दर्शन आहे, त्याच्यामध्ये प्रीती, पॉल, प्रियंका, गौरव, मन हे लोक तिकडे पेट्रोल भरायला गेले. ते लोक पण आता येतील. चला आता. तर यांची गाडी इकडे पोचलेली, हवा भरतात गाडीमध्ये, टायरमध्ये हवा कमी. आणि इकडे गौरव भाई, दर्शन तिकडे बसलेला आहे. इकडे बड्डे गर्ल प्रियंका, मन. हे आमचं श- शांपल
शेंडेफळ
शेंडेफळ म्हणजे काय?
सर्वात छोट.
चला मग फटाफट यांचं आपण हवा भरू आणि आपण निघूया. आता रस्ता कुठून घेणार ते आपण पुढे डिस्कस करून तुम्हाला दाखवेन रस्ता पण कुठे आहे. गावावरून आपण घेतला आहे J V L R. J V L आरने आपण निघतोय, कारण की कसं आज तर रस्ता सगळं कुठे पण सगळं खालीच असणार, कारण की आज संडे पण आहे आणि दुसरी गोष्ट गणपतीचं काल विसर्जन आलेलं आहे, तर लोक थकलेली असतील. तर आपण जे व्हीलर्स पकडला आहे, बघूया आता या रस्त्याने जाऊया. ट्रॅफिक भेटेल का नाही भेटेल माहिती नाही, बघूया पुढे. चला पोहोचलोय आपण वाशी टोल नाका.
वाजले आहे सव्वा अकरा. चला
मस्त चाललेलं आहे वातावरण, एकदम छान ना.
पाऊस आला. गोलू, गोलू काय करतोय? काय करतो गोलू? काय करतोय तू? हा
हो, साहेब आमचे भडकलेले आहेत. साहेबांचं डोकं खराब झालेलं आहे.
आता काय बोलायचं नाही ना गोलू? गोलू दीदी कुठे आहे? दीदी, गोलू दीदी कुठे आहे? हे गोलू, गोलू दीदी कुठे आहे? गोलू दीदी कुठे आहे? ए. अरे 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 अरे, पकडायचं नाही.
का आणून
तो आपण फूड कोर्टकडे थांबलो आहे. फूड कोर्ट आपण नाश्ता करूया आणि मग इकडून निघूया. फूड कोर्ट पोचलो आपण. फूड कोर्टमध्ये काही खाऊया आणि निघूया इकडून. <clears throat> लोणावळ्याच्या मधोमध पोचलो विलाच्या जवळ आणि हा नजारा समोरचा <clears throat> काय एकदम धबधबे एकदम समोरच.
धबधबे बघ मस्त किती आहेत? एक, दोन, तीन, चार.
आणि इकडे आपण पोचलोय Puranik Soyama, sorry Sayama, Puranik Sayama.
Sayama,
इकडे आपली विलाची बुकिंग आहे. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो मग.
पुराणिक सयामा. पोचलं पोचलं पोचलं.
इकडे विला आहे आपला, हा समोरच डोंगर आहे लोणावळ्याचा आणि इकडे आहे. तर नमस्कार गावालानो, गावालानो पोचलो आपण इकडे. आपला हा विला नंबर आहे फोर्टी. आपण पुराणिक समाया पुराणिक्समध्ये आलो आहे. तुम्हाला नंतर मी सांगेन प्रॉपर कुठे आलो आहे आपण, पण तुम्हाला आता विला दाखवतो. विला नंबर हा फोर्टी आहे आणि आपले तिघांचे गारला गाड्या इकडे लागलेले पार्किंग आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही तीन गाड्या इकडे लागलेल्या आहे. ठीक आहे. आणि हा आहे असा विला समोरून वरती. ही याची एंट्रन्स आहे, मेन एंट्रन्स. असा इकडे मेन एंट्रन्स आहे. तुम्ही बघू शकता एंट्री बघू शकता एंट्री केल्यानंतरच इकडे एक सिटिंग एरिया आहे. फॅन दिलेला आहे, असं झुमर आहे आणि तिकडे कॅरम बोर्ड दिलेला आहे. असा एक स्पेस हा. ओके. आणि सगळे जे बेडरूम्स आहे ते वरतीच आहे. तुम्हाला इकडून घेऊन जातो मी वरती. <clears throat> इकडे वरती हा फ्लोअरवर तुम्हाला बघू शकता इकडे हॉल आहे. हॉल इकडे टी व्ही दिलेला आहे आणि लोक इकडे चिल चिल्लरवाटी बसलेले एकदम एन्जॉय चिलिंग करतात ते.
आणि दुसरा चिलिंग इकडे आमच्या गौरवाई करत आहे, ज्यांच्या बायकोचा बड्डे आहे, बरोबर. तुम्हाला पूल पण नंतर दाखवतो, पहिला हा एरिया दाखवतो. इकडे डायनिंग टेबल इकडे समोरच दिलेला आहे आणि टी व्ही इकडे, आणि इकडे <coughs> वॉशरूम आहे याला, म्हणजे या बेडरूमला इकडे वॉशरूम दिलेलं आहे समोर. आणि गावाला इकडे आपलं किचन दिलं, पण या किचनचे वेगळे पे करायला लागतात, त्याच्यानंतर तुम्हाला सगळं यूज करायला भेटतं. आणि आमचं सॅम्पल, चला मग तुम्हाला दाखवतो आता. या रूममध्ये पप्पा आणि मम्मी आहे आतमध्ये आहेत. ताई इकडे काहीतरी बनवते, काय माहिती काय बन दूध गरम करते ना. अच्छा, खिमटी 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 खिमटी, तर यांची खिमटी करते. आणि आपण असा वरती फ्लोअरवर गेल्यानंतर इकडे बेडरूम्स आहेत. आणि हा आमचा त्रायन इकडे, त्याची मम्मी इकडे भूक लागलेली आहे, आम्ही मागवलेली आहे. आणि आमचे सोनू आणि जीवन इकडे इंडक्शन काढलेलं आहे, <laughs> ते पण घाई गडबडी, जेवणाच्या घाई गडबडीमध्ये आहेत. हा आपला एक बेडरूम इकडचा आहे, सुंदर आहे. सोफा एक सिटिंग एरिया पण आहे, फॅन दिलं आहे, ए सी दिलेलं आहे आणि समोर असा लुक आहे. आणि हा बेड आहे इकडे, छोटासा आहे. आणि बड्डे गर्ल इकडे समोर. तुमचा कुठे आहे बेडरूम तो? अच्छा, राईट साईडला अनेक बेडरूम, सिटिंग एरिया इकडे पण आहे. समोरचं बाल्कनी दाखवतो तुम्हाला, व्ह्यू दाखवतो या बाल्कनीमधून. अशी बाल्कनी आहे आणि असा व्ह्यू आहे. ठीक आहे, इकडे एक क्वार्टर पण दिलेलं आहे. आणि या साईडला बाथरूम आहे वाटतं, हा बाथरूम आहे, हा बाथरूम इकडे दिलेला आहे, कॉमन बाथरूम दिलेला आहे इकडे. आणि इकडे पण एक बेडरूम आहे, या साईडला पण एक बेडरूम दिला आहे. इकडे पण बाल्कनी आहे, समोर बाल्कनी, सगळे एक दुसऱ्याला कनेक्टेडच आहे सारे सारे विलास. आणि इकडे समोर दुसरा पूल आहे, मी आपला पूल पण तुम्हाला दाखवीन. हा बा एक छोटासा नजारा बघा, इकडे समोरच छोटा पूल आहे, पुरा कंप्लीट दाखवतो तुम्हाला मी. झाले टोटल म्हणजे किती तुम्हाला बेडरूम दाखवले, तीन बेडरूम झाले. इकडे लिफ्ट पण आहे पण ती चालू नाही आहे. हे तीन बेडरूम झाले. आपण वरती बघूया आणि काय आहे. इकडे समाप्ती. आणि इकडे एक आहे अनेक बेडरूम, म्हणजे सोफा टाईप आहे. आणि समोर टेरेस पण आहे, सुंदर टेरेस आहे, पण हा खुलत नाही आहे. इकडे सिटिंग एरिया दिला आहे, इकडे एक सिटिंग एरिया आहे, तुम्हाला जसं दाखवला मी अर्ध्यामध्ये, खिडकी खुलत नव्हती. आणि असंच इकडे एक हे, आणि समोरच काय व्ह्यू आहे, म्हणजे इकडे तुम्हाला आठवण असेल इगतपुरीचा, तर इगतपुरीचा एक व्ह्यू बघा समोरच आपला, समोरच झरणा आहे आणि डोंगर आहे समोरच. आणि इकडे मस्त बसू शकता तुम्ही, सगळे एक दुसऱ्याला कनेक्टेडच आहे सारे विलास. आणि तिकडे छोटासा एक बाल्कनी आहे त्या साईडला, तुम्ही पाहिजे तर तिकडे पण बसू शकता. इकडे पण मोठी बाल्कनी, इनफ आहे बाल्कनी आहे. आणि इकडे पण तसंच व्ह्यू आहे. ठीक आहे, तुम्हाला सांगितलं जसं इकडं हा पूल आहे, इकडे सिटिंग एरिया, छोटासा सिटिंग एरिया, तिकडून असं वॉक हे करून इकडे एक पूल दिलं आहे. एवढा मोठा पण पूल नाही, पण पूल हा इनफ आहे, म्हणजे दहा आठ दहा लोकांना चांगला इनफ पूल. आणि पाणी पण एकदम स्वच्छ साफ आहे आणि त्याच्यावर मस्त पाऊस पडतो आणि एकदम थंडावा गारावा आहे. पाणी हो हो खूपच थंड आहे, पाणी खूपच थंड आहे. पूल पण एकदम सुंदर आहे, साफ आहे. चला मग आता जेवणाची जेवणाची वाट बघतोय. जेवण जसं आलं तसं तुम्हाला दाखवतो काय जेवण आहे. चला, इकडे सगळे लोक एन्जॉय करतात आहे. इकडे पोरांना खायला थोडा मारामारी आणि सगळं चालू आहे. आणि पोरं लोक इकडे खेळतात आहे, पोरं लोक वरती खेळतात आहे. हे बघा, लारण्या इकडे खेळते आहे आणि क्रिशू इकडे आहे नाही. आणि हा कुठे मन कुठे गेला? यांच्याकडे मस्त चालू आहे. काय काय बनवतात आहे, काय आहे?
मेकिंग चना चाट.
हमने बॉम्बे से दो काम वाली लाई है, एक प्रीति लोलम, एक प्रियंका लोलम, जिसका जिसका आज बर्थडे है।
और एक जिसका आज बर्थडे और ये ये मिक्स करने वाली है क्या ये दो तीनों?
Yes.
अच्छा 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 अच्छा, ये मेरे पास है, ये बड़ा पैकेट है मेरे पास.
लाओ दो ना, तो लोगों बड़ा पैकेट लाके तो नहीं है इसके लिए.
ठीक है, देता हूँ देता हूँ देता हूँ. और खाना कितने बजे आएगा? खाना खाना जेवण पण बाहेरून मागवलं आहे, आता किती वाजेपर्यंत त्यांना माहिती नाही. बघूया आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. इकडे अं, जवळ आहे, तिकडे ऑर्डर दिला आहे. चायनीज आणि सगळे इंडियन फूड आहे वाटतं. तुम्हाला दाखवतो आल्यानंतर. We also don't know. ये आहे वेजर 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 क्या क्या है बताओगे जरा? ये क्या है? मंचूरियन मंचूरियन
ये सो ये मंचूरियन है, ये फ्राइड राइस है, ये ग्रेवी है, ये नूडल्स है और ये शेजवान चटनी है।
और टेस्ट कैसा है?
टेस्ट एकदम बढ़िया है, मजा आता है।
टेस्ट बढ़िया है. और ये नॉनवेज वाले के पास जाते हैं एक बार. ये क्या करे, इंडियन खा रहे हैं इन लोग. चपाती काय है? <coughs> चपाती आणि
चिकन.
चपाती आणि चिकन आहे. टेस्ट कसं आहे?
मस्त आहे.
चांगला आहे. पप्पा पण तेच खातात आहे.
तिखट नाही आहे.
तिखट नाही आहे आता. आणि आमचं काय, हे आमचं नॉ सॉरी हा पण व्हेजच आहे. हा बकरा आमचा व्हेजच आहे. हे पण इकडे मंचुरियनच आहे. आणि इकडे नॉनव्हेजवाले कुठे आहे? हा हा आमचे त्रयान आहे आणि लारण्या नॉनव्हेजवाले खाते आहे. इकडे बघा आहे नॉनव्हेज नूडल्स. कसं आहे लारण्या, कसं आहे? टेस्टी आहे. आणि आमची ताई खाते आहे चिकन, ते पण इंडियनच आहे.
हो, छान आहे, टेस्टी आहे.
आणि हे खाते खाते क्रिसू.
हम्म, टिशू पण खातोय.
चला मग माझं पण बघूया आता काय मला भेटतंय खाल्ल्यानंतर मग दाखवतो मी.
चिकन फ्राईड राईस आहे, एकदम तिखट मस्त आहे, एकदम झणझणीत आहे. आणि अं, हे सूप आहे, ट्रिपल आहे, ट्रिपल चिकन शेजवान आहे फ्राईड राईस, मस्त आहे. तिकडे इकडे बसले टी व्ही बघत, बिग बॉस बघत खायला, आणि इकडे आम्ही सगळे बसलो आहे. चला, आणि जिजू इकडे बिर्याणी पण खातो. बिर्याणी आहे, बिर्याणी टेस्ट थोडी नॉर्मल आहे, एवढी पण काय खास नाही आहे, ओके नॉर्मल ओके आहे. चला फटाफट खाऊ आणि पुढचा कार्यक्रम करू.
No, let's go guys, हम अब जा रहे हैं पूल में. दर्शन रेडी हो चुका है एंड जीजू ऑलरेडी पूल में है. Let's go. यहाँ सब बैठे हैं, धीरे से चलना पड़ेगा. देखो कैसे नाच रहे हैं. Oh my God.
अ, रात्रीचे वाजले आता आहे अकरा. सगळ्यांचं जेवण झालं आहे. नॉनव्हेजवाल्यांनी बिर्याणी घेऊन आलो बाहेरून आणि बाकीचे इकडे टी व्ही एन्जॉय करतात आहे. मूवी लावला, इंग्लिश मूवी लावला आहे, सगळे एन्जॉय करतात आहे. तिकडे सगळे जेवण जातात आहे. किचनमध्ये चालू आहे जेवण. आणि हा असा इकडे मूवी एन्जॉय करतो मस्त बसून आता. मग आता भेटू आपण सकाळी. गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांनी. गावाला कसे सगळे एकदम मजेत ना? आज आहे दुसरा दिवस, सकाळ झालेली आहे आणि सकाळचा असा हा व्ह्यू समोरचा. रात्री मस्त आम्ही जेवलो गेलो, पार्टी केली रात्री आणि नंतर झोपून गेलो एकदम जाम मस्त थंड झोप आली. आणि समोरचा असा व्ह्यू, परिसर, गाड्या खालती पार्क झालेल्या. आणि आमचा त्रयान हा खोकला झालेला आहे.
हाय कर, हाय कर.
आणि आपण निघतो आहे कुठून, तर आपण निघतोय कुठून तर पुरा एन्जॉय केलेलं सगळ्यांना, निघाले आहे.
बाय.
परतीचा परतीचा प्रवास आणि लोणावळा फिरायला फिरूया आपण इकडे आणि नाश्ता करूया. चला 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 सगळे एकदम रेडी. चला मग आपण निघूया आता, नाश्ता विष्टा करूया मस्त. पोरांना पण भूक लागली आहे, खाऊया पिऊया, नंतर तुम्हाला दाखवतो काय सीन आहे काय नाही आहे. आणि तुम्हाला विलाचा प्राईस मी ह्या ब्लॉगच्या एंडमध्ये सांगेन. चला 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 निघूया आता. बसलो आता हॉटेल अन्नपूर्णामध्ये अन्नपूर्णामध्ये लोणावळ्याला नाश्ता करून इकडून मग डायरेक्ट घरी निघायला निघूया. आणि नाश्त्यामध्ये आता साऊथचंच मागवलं आहे, ते खाऊया आणि निघूया. चला दाखवतो आल्यानंतर. अर्धा मसाला उत्तप्पा गेला आहे पोटात. इकडे मेंदूवडा खाते मम्मी, इकडे पराठा, मेंदूवडा आणि आता हे लोक पण आले, बाकी सगळे पराठाच खातात आहे. चला फटाफट खाऊ आणि निघूया. तर गावावरून नाश्ता बिष्टा झाला आपला, आपण नाश्ता करून चाललो आता लोणावळा थोडा फिरायला. लोणावळा म्हणजे ते टायगर पॉईंट, लाईन पॉईंट आपण ते सगळं फिरू चाललो आता वरती, तो कवर करू. तुम्हाला बघायला भेटेल आताचा टायमाचा माहोल काय आहे. सगळं भुशी डॅम हे सगळं लाईन पॉईंट सगळं आहे पुढेच. चला दाखवतो तुम्हाला पुढे. चला एंटर केला आहे अस्सल लोणावळा. हा पुरा व्ह्यू,
आज सुट्टी आहे म्हणजे
सुट्टीचा दिवस.
बघ
बाबा वॉटरफॉल, वॉटरफॉल.
अबे इथं खाली पण येतं जवळ.
लोक बघ कसे फोटो काढतात बघ, वॉटरफॉलच्या इथं वरती चढून.
पुरंच फॉग आहे, काही दिसत नाही. इकडे गाड्याचे हेडलाईट आणि पार्किंग लाईट चालू ठेवायलाच लागणार इकडे, असे एवढा फॉग आहे. फॉगच फॉग आहे, फॉगच फॉग, सगळीकडे फॉग.
फॉग आहे, फॉग फॉग आहे, काय आहे,
पुढे बघा, हे घे
काय आहे?
चालू फॉग आहे पुरा भरलेला.
अरे पुढचं काय दिसतच नाही.
नाही दिसत आहे फॉग मधून आता क्रॉस करून जातो आपण.
जुग जुग गाडी खाली पण समोर काय दिसतच नाही बघ.
हम्म, पुरा फॉग.
धबधबे आहेत पण काय क्लिअर दिसतच नाही. थांब बोलू.
त्रायाला व्लॉगिंग करायची आहे, कॅमेरा.
हा ते बघा कॅमेरा पकडतोय, त्याला करायचंय. सुरुवात करतो तू. हा बघा कसा तो, हा बघा कॅमेरा पकडतोय. होय काय आहे? जाऊ पुढे बघूया आपण, पुढे बघूया.
तर लास्टला आपण पोहोचलोय. हा लायन पॉईंट आहे, टायगर पॉईंट आहे. हा टायगर पॉईंटला पोहोचलोय हा. आणि हा इकडे नजारा इकडचा, छत्र्या उडतात आहे. आणि इकडे आहे माकडं, माकडाची पुरी टोली आहे. गोप्रो घेऊन जायचं. आणि समोरच पुरा फॉग, फॉगमुळे काही दिसत नाहीये, फॉगमुळे काही दिसत नाहीये. लोणावळा आलो आहे आणि कॉर्न भजी, मॅगी आणि बाकी लोक गाडीमध्ये बसले. आता एक एक करून इकडे येतात आहे. चला खायचं आणि रिटर्न घरी. तर मग हा व्लॉग आपण इकडे संपवू. तुम्हाला आता विलाचा रेट सांगायचा होता. विलाचा रेट होता नऊ हजार, आठ नऊ हजारपर्यंत भेट भेटणार तुम्हाला तिकडे. आणि दहा जणांसाठी होतो आम्ही, दहा नऊ दहा लोक होते आम्ही आणि बाकीचे पाच जण पोरं होते, म्हणजे तसा हा रेट होता. मग हा ब्लॉग आपण इकडेच संपवू आणि भेटूया एक नवीन ब्लॉग नवीन जागेवर घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सिया.